मित्राचे तिकीट कापल्याने पक्ष सोडला. कोण आहेत जळगावचे उमेदवार करण पवार? महाविकास आघाडीकडून जळगाव लोकसभेसाठी पारोळाचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. करण पवार यांना उमेदवारी देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने भाजपला जोरदार धक्का दिला आहे. करण पवार हे भाजपने तिकीट कापलेल्या विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचे निकटवर्तीय आहेत. खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट कापल्यानंतर करण पवार हे देखील नाराज झाल्याने त्यांनी uddhav thackeray गटात प्रवेश केला. करण पाटील यांना ठाकरे गटाने उमेदवारी दिल्याने जळगाव लोकसभा मतदारसंघात ठाकरे गट विरुद्ध भाजपची चुरशीची लढत होणार आहे. यानिमित्त जाणून घेऊया करण पवार यांची राजकीय कारकिर्दी. नमस्कार, मी राकेश आणि तुम्ही पाहत आहे राजकीय फंडा. करण पवार हे पारोळा एरंडोलचे माजी आमदार भास्कर पाटील यांचे नातू, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार सतीश भास्करराव पाटील यांचे पुतणे आहेत. शिक्षण तसं त्यांचे बी एपर्यंत झाले आहे. पारोळा पालिकेचे भाजपचे नगराध्यक्ष म्हणून काम पाहिले आहे. राजकीय कारकिर्दी नगरसेवकापासून सुरू झाली. त्यांनी उपनगराध्यक्षपदही भूषवले आहे. खासदार उन्मेष पाटील यांचे करण पवार हे निकटवर्तीय मानले जातात. करण पवार यांना अनेक सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. ते युवकांच्या प्रश्नावर मुखरपणे बोलतात आणि त्यांच्यासाठी अनेक उपक्रम राबवतात. ते गरीब आणि गरजू लोकांना मदत करण्यासाठी देखील प्रसिद्ध आहे. करण पवार हे जळगाव जिल्ह्यातील एक लोकप्रिय आणि प्रभावशाली नेता आहे. भविष्यात ते राजकारणात काय भूमिका बजावतील हे पाहणं मनोरंजक ठरेल. विद्यमान खासदार उन्मेष पाटील आणि पारोळा येथील नगराध्यक्ष करण पवार हे दोघांनी uddhav thackeray गटात जाहीर प्रवेश केला आहे. भाजप सोडून uddhav thackeray गटात प्रवेश केल्यास भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. कारण देशभरात अन्य पक्षातून भाजपमध्ये अनेक बडे नेते प्रवेश करत असताना भाजप सोडून या दोन्ही नेत्यांनी uddhav thackeray गटात प्रवेश केल्याने राजकीय क्षेत्रात चर्चांना उधाण आलं आहे. करण पवार हे लोकसभा मतदारसंघातील लढतीचे गणित बदलवतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. तुम्हाला काय वाटतं, जळगावचा मतदारसंघ कोण राखेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.